श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत PF मधून रक्कम काढून घेण्याच्या वाढलेल्या मर्यादेबाबत. श्रोते हो, एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन अर्थात EPFO ही केंद्र सरकारनं नोकरदारांसाठी 1952 मध्ये सुरू केलेली एक सामाजिक सुरक्षा योजना होय. 20हून अधिक कर्मचारी वा कामगार काम करत असलेल्या आस्थापनांमध्ये निवृत्तीपश्चात कालावधीची तरतूद म्हणून या योजनेकडे पाहिलं जातं. भारतीय कर्मचाऱ्यांसाठी अनिवार्य योगदान आधारित प्रॉव्हिडंट फंड, निवृत्तीवेतन आणि विमा योजना या व्यवस्थेमार्फत हाताळली जाते. कर्मचारी आणि नियोक्ता असे दोघेही कर्मचारी वेतनाच्या प्रत्येकी 12% प्रमाणे PFमध्ये दर महिन्याला योगदान देत असतात. ही योजना दीर्घकालीन बचतीचं एक साधन मानलं जात असून निवृत्तीनंतर किंवा आकस्मिक स्थितीत आर्थिक सुरक्षितता प्रदान करणं हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. या कर्मचारी भविष्य निर्वाह निधीद्वारे सेवानिवृत्तीसमयी एक रकमी लाभ देण्याबरोबरच कर्मचारी निवृत्ती वेतन योजना म्हणजेच EPS आणि कर्मचारी ठेवीशी निगडीत विमा योजना अर्थातच EDLIS या कर्मचारी भविष्य निर्वाह निधीद्वारे दोन अतिरिक्त लाभही आहेत. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्याच्या अवलंबित व्यक्तीला निवृत्तीवेतनाचा लाभ दिला जातो. तसंच कर्मचाऱ्याला त्याच्या या योजनेमध्ये झालेल्या संचित ठेवीवर देण्यात येणाऱ्या व्याजदरात बदल होऊ शकतो. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्था यावर देखरेख ठेवत असते आणि लाखो सदस्यांच्या कोट्यवधींच्या निधीचं व्यवस्थापन हाताळत असते. श्रोतेहो, एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणजेच EPFOने तिच्या 7 कोटींहून अधिक सदस्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय नुकताच घेतला. PF अर्थात भविष्य निर्वाह निधी व्यवहारांमध्ये प्रवेशयोग्यता, लवचिकता आणि वेग वाढवणं हा त्यामागील एक उद्देश असल्याचंही स्पष्ट करण्यात आलं. त्याअंतर्गत ऑटो सेटलमेंट बोंड अंतर्गत ॲडव्हान्स विड्रॉल लिमिट 1 लाख रुपयांवरून आता 5 लाख रुपये करण्यात आली आहे. याबाबत आर्थिक सल्लागार वसंत कुलकर्णी सांगतात.
कर्मचारी भविष्य निर्वाह निधीतून ऑटो सेटलमेंट मोडद्वारा आगाऊ पैसे काढण्याची मर्यादा 1 लाखावरून 5 लाख रुपये करण्यात आली असल्याचे केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी जाहीर केले. या मर्यादा वाढीमुळे सदस्यांना दिलासा मिळाला असला तरी हे दावे 3 दिवसाच्या आत स्वयंचलित प्रक्रियेद्वारा मंजूर करून बँकांच्या सदस्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येतील. हे जरी खरे असले तरी याची दुसरी बाजू अशी आहे, कर्मचारी भविष्य निर्वाह निधीतून मुदतीआधी पैसे काढले तर आर्थिक भविष्याच्या दृष्टीने ते धोकादायक असू शकते. विशिष्ट परिस्थितीत निवृत्तीपूर्व PF काढणे हे कायदेशीरदृष्ट्या शक्य असले तरी ते तुमच्या निवृत्ती निधी आणि भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेत लक्षणीय घट करते. अकाली PF काढल्याने निवृत्ती पश्चात मिळणारी रक्कम कमी होते. तुम्हाला तुमच्या शिल्लक रकमेवर व्याज मिळत. रक्कम मुदतीआधी काढल्याने जमा होणारे व्याज कमी होते. परिणामी चक्रवाढ वाढीचा दर हा घटतो. सामान्यतः काढलेले पैसे करमुक्त असले तरी खाते उघडल्यानंतर 5 वर्षाच्या आत पैसे काढल्यास TDS लागू होतो. एकदा तुम्ही विशिष्ट उद्देशाने, जसे की घराचा बयाणा देण्यासाठी पैसे काढल्यानंतर इतर आपत्कालीन परिस्थितीसाठी तुम्ही ते निधी पुन्हा मिळवू शकणार नाही. मोठ्या रकमेचा भविष्य निर्वाह निधी तुमच्या सेवानिवृत्तीनंतरच्या काळात आर्थिक स्थैर्य देते. वेळेपूर्वी पैसे काढणे म्हणजे हे स्थैर्य धोक्यात आणण्यासारखे आहे. वैद्यकीय खर्च, उच्च शिक्षण, घर खरेदी किंवा घर बांधकाम, लग्न, नोकरी गमावणे यासारख्या अभूतपूर्व परिस्थितीत वेळेआधी पैसे काढण्याची परवानगी असते. शेवटी वेळेपूर्वी PF काढणे हा एक पर्याय असला तरी दीर्घकालीन आर्थिक फायद्यानुसार संभाव्य नुकसानीमुळे या पैशाला सेवानिवृत्तीपूर्व हात लावू नये.
श्रोते हो, EPFOच्या विश्वस्तांकडून सदस्यांना देऊ केलेल्या व्याजदर बदलाची शिफारस सरकारला वेळोवेळी केली जाते. सदस्य संख्या, शिल्लक रक्कम यांचं गणित मांडून सरकार व्याजदरात बदल करत असतं. परिस्थितीनुरूप व्याजदर वाढवले जातात वा कमी केले जातात. PFवर सरकारकडून दिलं जाणारं सध्याचं वार्षिक व्याज हे विविध प्रकारच्या मुदत ठेवींवर मिळणाऱ्या परताव्याच्या तुलनेत काहीसं अधिकच आहे. एकूणच याबाबत कुलकर्णी उलगडून सांगतात.
आणीबाणीच्या परिस्थितीत काय करावे असा प्रश्न तुमच्या मनात येणे स्वाभाविक आहे. या दुविधेचे कोणतेही सर्वमान्य उत्तर नाही. तुमच्या EPF निधीतून मुदतपूर्व पैसे काढण्याचा निर्णय अनेक घटकांवरती अवलंबून असतो, म्हणूनच तो व्यक्तिसापेक्ष बदलतो, जसे की तुमच्या आर्थिक आरोग्यावर जोखीम घेण्याची क्षमता, पर्यायी गुंतवणुकीचा दृष्टिकोन आणि परताव्याची अपेक्षा यावर ते अवलंबून असते. तुम्ही जर पारंपरिक गुंतवणूकदार असाल, म्हणजे RD, FD यासारख्या साधनांचा उपयोग करणार असाल, तर तुम्ही निवृत्तीपूर्व काढलेले पैसे EPF निधी तुमचा मोठ्या फरकाने कमी होऊ शकतो, कारण तुमच्या निवृत्तीनंतरच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यास बाधा येऊ शकते. सध्या सरकार EPF वरती 8.55% दराने वार्षिक व्याज देत आहे, जो मुदतपूर्व परताव्याच्या तुलनेत काहीसा जास्त आहे. 8.55% व्याजदर हा मुदत ठेवींच्या परताव्याच्या तुलनेत काहीसा जास्त आहे आणि करमुक्त आहे, ज्याला गुंतवणुकीच्या परिभाषेत एक्झम्प्ट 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 म्हणजे EEE म्हणतात. शिवाय दीर्घकालीन परतावा आणि मुद्दल प्रत्येक टप्प्यावर केवळ करमुक्त नसून त्याला सरकारची हमी देखील आहे. बाजारात जोखीम आणि परतावा हे हातात हात घालून चालत असतात. इथे जोखीममुक्त म्हणजे सुरक्षित आणि करमुक्त असे दुहेरी फायदे आहेत. 8.55% हा व्याजदर सुद्धा जास्त आहे. आपत्कालीन परिस्थितीत तुम्हाला दुसरा कुठलाही स्रोत सापडला नाही तरच भविष्य निधी काढा, अन्यथा भविष्य निधीला हात लावणे हे धोक्याचे ठरू शकते.
श्रोते हो, ही ऑटो सेटलमेंट प्रक्रिया सुलभ अशी आहे. ती सदस्यांसाठी लाभकारक आहेच, तसंच तिची काही उल्लेखनीय वैशिष्ट्यही आहेत. याबाबत वित्तीय सल्लागार विजय जाधव नमूद करतात.
ऑटो सेटलमेंटमुळे EPF अग्रिम दावे नियम आधारित यंत्रणेद्वारे स्वयंचलितपणे प्रक्रिया होते. यामध्ये कुठेही मानवी हस्तक्षेप नसतो. त्यामुळेच अशी प्रक्रिया जलद होते व त्यामुळे चुकांची शक्यता कमी होते आणि यंत्रणेतील किंवा व्यवहारातील पारदर्शकता अधिक वाढते. यापूर्वी अशा प्रक्रियेसाठी वाढ सीमा ही 1 लाख रुपये होती. म्हणजेच या रकमेपर्यंतचे ॲडव्हान्स क्लेम हे आपोआपच मंजूर होत असत. मात्र आता या मर्यादेत वाढ करून ती 5 लाख रुपये करण्यात आली आहे. यामुळे EPFOच्या सदस्यांना आता मोठ्या रकमेचा लाभ मिळणार आहे. तसंच 5 लाख रुपयांपर्यंतचे ॲडव्हान्स क्लेम आता अवघ्या 3 कार्यदिवसात प्रक्रियेअंतर्गत होणार आहे. यामुळे आवक पैसा तात्काळ उपलब्ध होईल. ही प्रक्रिया डिजिटल असल्यानं कागदपत्रांची आवश्यकता किंवा प्रत्यक्ष कार्यालयात हजेरी लावणं किंवा प्रक्रिया विलंब कालावधीसारखे संकट टळतील. आरोग्य, निवास, बांधकाम किंवा शिक्षण यासारख्या तातडीच्या गरजांसाठी मोठ्या रकमेचा जलद लाभ आता गरजूंना मिळू शकेल. 5 लाख रुपयांपर्यंतचे ॲडव्हान्स ऑटो सेटलमेंट अर्ज करण्यासाठी EPFचे सदस्य हे ई सेवा पोर्टलद्वारे ऑनलाईन क्लेम दाखल करू शकतात. यासाठी सदस्याचं KYC जसं की आधार, पॅन किंवा बँक खातं हे अद्ययावत करावं लागेल. UAN सक्रिय आणि आधारसह लिंक केलेलं असणं गरजेचं आहेच. ॲडव्हान्स मंजूर करण्यासाठी क्लेमसाठी आजार असणं किंवा शिक्षण किंवा लग्न, घराचं बांधकाम, अगदी बेरोजगारी आदी कारणंही मान्यता प्राप्त श्रेणीत येतात, हे सरकारनं यापूर्वी जाहीर केलेलं आहे. आज देशातील एक वर्ग असाही आहे की जो आपत्कालीन निधीचा उपयोग योग्य कारणासाठी करू शकतो. PFमधील रक्कम हे त्याचं योग्य उदाहरण म्हणता येईल.
माझ्या एका क्लायंटनं PFच्या रकमेतून मुलीचं विदेशातील आणि तेही उच्च शिक्षण नुकतंच पूर्ण केलं. मुदत ठेवी व्यतिरिक्त शेअर वा म्युच्युअल फंड असे गुंतवणुकीचे अन्य पर्याय वेळच्या रकमेसाठी उपलब्ध आहेतच, मात्र ते सर्वांसाठी शक्यच नाही. किंबहुना अल्प किंवा कमी उत्पन्न असणाऱ्या कमावत्या अशा मोठ्या संख्येतील वर्गाच्या हाती आता अशा मर्यादा वाढीमुळे रक्कम हातात येऊ शकेल. EPFOनं प्रॉव्हिडंट फंड खात्यांवरून ATM म्हणा किंवा विविध UPI जसं की गुगल, फोनपे आदीच्या माध्यमातून तात्काळ रक्कम मिळवण्याची सुविधा लवकरच उपलब्ध करून देण्याची घोषणा केली. म्हणजेच EPFO सदस्य हा त्याची PFमधली बचत त्वरित काढून घेऊ शकेल आणि तेही तंत्रस्नेही माध्यमातून. अगदी बँक खात्यामुळे होत असल्याप्रमाणेच हे व्यवहारही असतील. ही सुविधा EPFO 3.0 योजनेअंतर्गत आहे असं सरकारनं जाहीर केलेलं आहे. EPFOची कार्यपद्धती आकर्षक बनवणं आणि PFची प्रक्रिया अधिक लवचिक किंवा रिअल टाईममध्ये करणं हा या योजनेचा उद्देश आहे.
श्रोतेहो, केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांच्या म्हणण्यानुसार EPFOमधील PFवरील ऑटो सेटलमेंट मर्यादा वाढवणं आणि डिजिटल पद्धतीनं रक्कम काढण्याची सुविधा उपलब्ध करून देणं हा EPFOच्या प्रवेशयोग्य, कार्यक्षम आणि वास्तविक वेळ या दीर्घकालीन दृष्टिकोनाचाच भाग आहे. अनेक आर्थिक विश्लेषकांच्या मते यंत्रणेतील हे बदल भारताच्या सामाजिक सुरक्षा संरचनेचे आवश्यक असं आधुनिकीकरण आहे. EPFOकडून नुकतीच सुरू करण्यात आलेली ऑटो सेटलमेंट लिमिट 5 लाख रुपयांपर्यंत वाढवणं आणि UPI, ATMच्या माध्यमातून निधी काढणं ही सुविधा EPFO सदस्यांच्या PF सेवा उपलब्धतेतील एक परिवर्तनात्मक बदल आहे. संघटनेच्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी हे बदल म्हणजे जलद निधी उपलब्धता, आर्थिक लवचिकता आणि PFवरील नेमके नियंत्रण हे सर्व उपलब्ध करून देणारे आहेत. PF खात्यातील रक्कम ATM आणि UPIद्वारे काढण्यासाठीही सरकार लवकरच एक योजना राबवणार आहे. EPFOच्या डिजिटल परिवर्तनातील एक मोठा टप्पा म्हणून या बदलाकडे पाहिलं जात असून सामाजिक सुरक्षा प्रणाली अधिक प्रवेशयोग्य आणि त्वरित प्रतिसाद देणारी बनवण्यासाठीचे प्रयत्न याद्वारे दिसून येतात. या नव्या सुविधांचा लाभ घेण्यासाठी EPFO सदस्यांनी आपली खाती कायम अद्ययावत ठेवणं, PF संबंधित वेळोवेळचे बदल, नियमांवर लक्ष देणं आणि प्रयोगात्मक सुविधांनी दिलेल्या संधीचा लाभ पूर्णपणे घेणं असा सल्लाही दिला जातो. यामुळे EPFOच्या प्रक्रियेत बदल होऊन ती सदस्य केंद्रित आणि तंत्रसंगणकीयदृष्ट्या सक्षम बनते. जलद प्रक्रिया आणि सुलभरित्या रक्कम काढल्यामुळे भिन्नस्तरीय आणि कार्यक्षम प्रणाली तयार होते. या महत्त्वाच्या बदलांमुळे सदस्यांनाही नवा अनुभव मिळेल.
सदस्यांनी कमी दिवसात क्लेम प्रक्रियेतील प्रत्यक्ष बदल अनुभवले आणि सहज निधी काढण्याची क्षमता तपासली तर प्रणालीवरील विश्वास अधिक वृद्धिंगत होईल. या प्रक्रियेतील आणि एकूणच या योजनेतील विश्वास आणि पारदर्शकतेला चालना मिळेल. PF खात्यांमध्ये UPI आणि ATM नेटवर्कचं समाकलन हे सरकारच्या डिजिटल इंडिया मोहिमेशी सुसंगत असं आहे. याचा उद्देश नागरिकांसाठी आवश्यक सेवा डिजिटल स्वरूपात उपलब्ध करणं हा होय. श्रोतेहो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोतेहो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन रश्मी पाटकर.